चांदरातीचा कैफ गहिरा.
हळुवार देही भिनावा, मृगजळी गूढ चांदण्याच्या, श्वास श्वास गुंतत जावा.
२१७ पद्मिनी धाम हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे आणि त्यात मी पद्मिनीची भूमिका साकारते. एक अत्यंत कॉन्फिडंट, इंडिपेंडंट मुलगी आहे ती, पण तेवढीच ती इमोशनल आहे आणि श्रीमंत बापाची मुलगी असली तरीसुद्धा ती साधी आहे, तिचे विचार साधे आहेत आणि अशाच एका साध्या सरळ मुलाच्या ती प्रेमात पडते आणि मग बाबांना ते पटतं की नाही पटत आणि मग त्यातनं काय घडतं, हा सगळा एक खेळ आहे. खूप छान आहे अनुभव. म्हणजे एकांकिकेपासनं सुरुवात केली तर होती मी. कॉलेज, इंटरकॉलेजिएट कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट करायचे आणि तेव्हापासूनची ती आवड आहे. व्यावसायिक नाटक म्हटल्यानंतर मी खूप एक्सायटेड होते की आता हा एक एक्सपिरियन्स आपण बघूया, कारण भरपूर एक्सपिरियन्स्ड आर्टिस्ट असतील आपल्याबरोबर. सो तसे मिलिंद सर आहेत इथे आणि ते म्हणजे कार्यशाळा आहे. म्हणजे मी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये हे सांगते की खरंच ते त्यांच्याकडनं इतकं शिकायला मिळतं. त्यांना फक्त बघून, खूप ऑब्झर्व करून खूप गोष्टी आत्मसात करता येतात आणि एक अशा माणसाबरोबर रोज रिहर्सल करायची आणि मग रोज आपल्या ज्ञानात भर पाडून घ्यायची, याच्यापेक्षा दुसरं काही भाग्य नाही. रत्नाकर मतकरींच्या कथेवर हे नाटक आधारित आहे, त्यामुळे कथा तर अमेझिंगच आहे. आणि जेव्हा मी स्क्रिप्ट वाचलं त्याच्यानंतर मला आमचे जे दिग्दर्शक आहेत संकेत पाटील, त्यांनी जेव्हा सांगितलं हे कसं इम्प्लिमेंट केलं जाणार आहे, कसं एक्झिक्यूट केलं जाणार आहे, तेव्हा खरं तर खूप इंटरेस्टिंग वाटलं, कारण म्हटलं हे काहीतरी वेगळं आहे आणि हे करायला खूप मज्जा येईल. आणि रिहर्सल सुरू झाल्यानंतर जेव्हा कळलं की ह्या अशा अशा काही गोष्टी जे आता तुम्ही बघितल्यानंतर कळेल की या सगळ्या जे काय म्हणतात व्हिज्युअल्स आहेत, गिमिक्स आहेत, त्या करायला खूप वेगळं होतं आणि तो अनुभव खूप वेगळा होता. नेपथ्य तर अमेझिंगच आहे. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा नेपथ्य दिसतं, सेट दिसतो, तेव्हाच प्रेक्षकांकडनं जी दाद मिळते ना तीच खूप मस्त असते. त्यामुळे आणि जेव्हा आम्ही पहिल्यांदा बघितलं होतं तेव्हा पण आम्हाला पण असं झालं की अरे मज्जा येणार आहे इकडे वावरायला आणि यावर म्हणजे त्या सेटवरती परफॉर्म करायला. त्यामुळे संदेश बेंद्रे सरांचं नेपथ्य असल्यामुळे काय म्हणजे शंकाच नव्हती. आणि डान्सचं म्हणाल तर पहिल्यांदा मी असं ऑन स्टेज परफॉर्म करत होते. म्हणजे ॲन्युअल डेला वगैरे आपण करतोच, पण नाटकात प्रॉपर परफॉर्मन्स आणि क्लासिकल डान्स फॉर्म करायचा म्हणजे आणि ते शिकणं ते खूपच डिफिकल्ट होतं माझ्यासाठी. पण आमचे जे कोरिओग्राफर आहेत संदेश रणदिवे, त्यांनी मला खूप आधीच सांगितलं होतं की तू काही टेन्शन घेऊ नकोस, ते मी तुझ्याकडून करवून घेईन, आणि त्याने करवून घेतलं माझ्याकडून. सहकलाकार सगळेच खूपच सपोर्टिव्ह आहेत आणि खूप सुरुवातीपासूनच सगळ्यांनीच खूप सपोर्ट केला. आम्ही एकमेकांना काही गोष्टी सांगायचो, आपण हे असं करून बघूया, काही काही गोष्टी इम्प्रोवाईज करायचो आणि सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदा काम करते आहे, पण ते जाणवलं नाही कधी. पहिल्या दिवसापासून आम्ही असं होतो जसं की आम्ही खूप वर्षांपासून एकमेकांना ओळखतोय आणि ते बॉन्डिंग तुम्हाला सेटवर नाटक बघायला जेव्हा तुम्ही याल तेव्हा ते दिसेल. बॅकस्टेजची टीम आमची हिरो आहे, म्हणजे त्यांच्याशिवाय हे नाटक पुढे जाऊच शकत नाही. आणि तरुण टीम आहे, त्यांची एक्साइटमेंट, त्यांचा ते जसे वावरतात स्टेजवर त्याच्यामुळे आम्ही एन्थुझियास्टिक होऊन काम करू शकतो आणि त्यांच्यामुळे मी म्हणेन की नाटक पूर्ण होऊच शकत नाही. आणि ते प्रेक्षकांना माहीत नसतं, पण हे आम्हाला माहिती आहे की त्यांची मदत आम्हाला किती गरजेची आहे. जिजामाता जसं माझ्यासाठी कम्फर्ट झोनच्या बाहेरची मालिका होती ना, त्याच्यासाठी मला हॉर्स रायडिंग शिकायला लागलं होतं, तलवारबाजी शिकायला लागलं होतं. हे कधी करायला मिळेल असं वाटलंही नव्हतं, पण ते करायला मिळालं. आणि म्हणजे काय म्हणतात की जे मी म्हटलं तसं की कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन तुम्ही जेव्हा काहीतरी करता ना, त्याच्या मागची जी मेहनत असते ती कायम लक्षात राहते. तर तसं या नाटकाचं पण आहे. ही भूमिका पण माझ्यासाठी तशीच आहे की काहीतरी कम्फर्ट झोन बाहेर जाऊन मी करते आणि त्यामुळे ही भूमिका पण त्या भूमिकेसारखीच माझ्या कायम लक्षात राहील. प्रेक्षकांना हेच सांगेन की खरंच काहीतरी वेगळं आहे आणि ते काय वेगळं आहे ते बघायला नक्की या. आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी हे नाटक बघितलंय त्यांनी आम्हाला प्रयोगानंतर हेच सांगितलंय की आम्ही आज काहीतरी वेगळं बघितल्याचा अनुभव आणि समाधान घेऊन जातोय घरी, तर तो अनुभव घ्यायला नक्की या. राजमुद्रा फिल्म्स चॅनलला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.